नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भाऊ Police study या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहे मागील वर्षी विचारलेले पोलीस प्रशासनावरील प्रश्न. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुर्तास तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्र पोलीस प्रशासनात गुन्हा नोंद करण्याकरिता कोणत्या प्रणालीचा वापर करतात? तर महाराष्ट्र पोलीस प्रशासनात गुन्हा नोंद करण्याकरिता C C T N S म्हणजेच Crime and Criminal Tracking Network System या प्रणालीचा वापर करतात. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव काय आहे? तर भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव हे रॉ हे आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. इंटरपोल हे खालीलपैकी काय आहे? तर इंटरपोल हे खालीलपैकी आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना हे आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. भारतामध्ये सीमांची सुरक्षा कोणाकडे आहे? भारतामध्ये सीमांची सुरक्षा हे बी एस एफ म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स या संस्थेकडे आहे. चला तर मग पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. ग्रेहाउंड्स हे नक्षलविरोधी पथक कोणत्या राज्याचे आहे? तर ग्रेहाउंड्स हे नक्षलविरोधी पथक तेलंगणा या राज्याचे आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. भारताचे डॅश हे सर्व संरक्षण सेना दलाचे प्रमुख असतात. तर भारताचे राष्ट्रपती हे सर्व संरक्षण सेना दलाचे प्रमुख असतात. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर आहे असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. महाराष्ट्रात एन एस जीस म्हणजे नॅशनल सिक्युरिटी गार्डच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेले दल कोणते? तर महाराष्ट्रात एन एस जीच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेले दल हे फोर्स वन हे आहे. तर मित्रांनो, फोर्स वनची स्थापना दोन हजार आठच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर फोर्स वनची स्थापना झाली. मुंबई शहराची सुरक्षा ही फोर्स वनची मुख्य जबाबदारी आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. चला तर मग पुढच्या प्रश्नाकडे वळूया. महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय हे पुणे येथे आहे. याचा पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? तर मित्रांनो, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था B P R and D आहे. याचा फुल फॉर्म आहे मित्रांनो Bureau of Police Research and Development. याची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस दिल्ली येथे झाली. याचे उद्देश आहे पोलीस खात्याशी संबंधित संशोधन व विकास. चला तर मग पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो.
पोलीस विभागातील के नाईन युनिट कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, पोलीस विभागातील के नाईन युनिट ही श्वान पथक या क्षेत्राशी संबंधित आहे. चला तर मग पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. दहशतवाद विरुद्ध विशेष प्रथम कृती म्हणून महाराष्ट्राचे कोणते सशस्त्र दल काम करते? तर दहशतवाद विरुद्ध विशेष प्रथम कृती म्हणून महाराष्ट्राचे फोर्स वन, ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट उत्तर असणार आहे. फोर्स वन हे दल म्हणून काम करते. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र पोलीस दलाने डॅश ही यंत्रणा स्थापन केली. तर फोर्स वन ही यंत्रणा स्थापन केली. ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी खालीलपैकी कुठे आहे? तर महाराष्ट्र पोलीस अकॅडमी मित्रांनो नाशिक येथे आहे. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कुठे आहे? तर महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी हे पुणे येथे आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. महाराष्ट्र पोलीस ध्वजातील डॅश हे पारंपरिक चिन्ह आहे. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक याचा करेक्ट उत्तर असणार आहे. पंचकोनी तारा हे महाराष्ट्र पोलीस ध्वजातील पारंपरिक चिन्ह आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. पोलीस निरीक्षक यांच्या गणवेशात खांद्यावर काय असते? तर पोलीस निरीक्षक यांच्या गणवेशात खांद्यावर तीन स्टार, लाल, निळे फीत व मपोसे हे असते. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी कोणते पद नाही? तर महाराष्ट्र पोलीस दलात लान्स नाईक ऑप्शन क्रमांक चार हे पद नाही. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. पोलीस खात्यातील कोणते पद हे केवळ आणि केवळ पदोन्नतीनेच भरले जाते? तर पोलीस खात्यातील पोलीस निरीक्षक हे पद केवळ आणि केवळ पदोन्नतीने भरले जाते. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पोलीस कॉन्स्टेबल व्यक्तीची पदोन्नती झाल्यावर कोणते पद मिळते? तर पोलीस कॉन्स्टेबल या व्यक्तीची पदोन्नती झाल्यावर मित्रांनो हेड कॉन्स्टेबल हे पद मिळते. जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख डॅश असतात. तर मित्रांनो, जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख हे पोलीस अधीक्षक असतात. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.